असलेला प्रेक्षक वर्ग कर, बाजूला करा बाजूला जा सुटला अगर देवांग या मैदानातील पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर लढत चाललेली सुंदर अशा तीन गाड्या पाहतात तिघा मध्ये लढत चालू आहे पाचवा गट विजेता लढत चालू आहे तिघांमध्ये हे बैलगाडीच क्षेत्र इथं काही घडू शकत त्याच नाव आहे बैलगाडी शर्यत अलीकडे सुंदर गाडी पडते महाराज आणि ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्राला वेट लावलं असा बखासूर पळाला देव निकाल द्या पंच गड क्रमांक पाच चा निकाला तास क्रमांक पाच व नवली गाडी नाथ हे प्रसन्न मोहितशेठ सुसगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैल गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे सुंदर अशी गाडी पहाळी उजवीला पाळा मोईल शेठ जवळ सुजरा शेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे बवले यांचा दशाबिंद केसरी बकासूर पहाला आणि त्यांच्याबरोबर संभाजीनगर एक्सप्रेस महाराज पाला